उदापूर ते बोरगाव सावलगाव या रस्त्यावर नुकतंच प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून डांबरीकरण पूर्ण झालंय. इथूनच भूती नाल्यावर पुलाचं काम देखील मंजूर झालंय. मात्र या पुलासाठी लागणारी जागा आधीपासून उपलब्ध असताना आता ती जागा गेली कुठे म्हणून रोष व्यक्त करत बोरगाव इथल्या गावकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन पुकारलंय. रामदेव बाबा सलवंट कंपनीजवळ नवीन इथेनॉल प्लांट निर्मिती होतीये. त्याजवळून भूती नाल्यातून फार पूर्वीपासून जुना बोरगावला येण्या जाण्यासाठी रस्ता होता. बरीच वर्ष या रस्त्यानं गावकऱ्यांची वहिवाट सुरू होती. मात्र या नाल्याला पाणी राहत असल्यामुळे नागरिक तात्पुरत्या स्वरूपानं एका शेतकऱ्याच्या खाजगी जागेतून नाल्यावर पाणी अडवण्यासाठी बांधण्यात आलेल्या कोल्हापुरी बंधाऱ्यावरून ये जा करत होते. त्यामुळे जुन्या वहिवाटीच्या रस्त्याकडे मात्र दुर्लक्ष झालंय. मात्र त्या शेतकऱ्यांनी खाजगी जागेतून बोरगाववासियांचा ये जा करण्याचा रस्ता हा बंद केल्यामुळे त्यांच्या जुन्या वहिवाटीचा रस्ता सध्या परिस्थितीत अस्तित्वात नाहीये आणि त्या ठिकाणी पूल मंजूर झालाय. मात्र पूल बांधण्यासाठी आता जागेची गरज आहे. ती अगोदर होती, मात्र आता ती गायब झाल्याचा प्रकार सध्या दिसून येतोय. पुलाला जागा मिळावी म्हणून नागरिकांनी उदापूरपासून रामदेव बाबा सालवंट प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडे जाण्याच्या रस्त्यावर बोरगाव इथल्या नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. या प्रलंबित मागण्या जोपर्यंत सुटणार नाही तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन सुरूच राहणार असल्याचं बोरगाव इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे.
इथेनॉल प्लॅन्टचे संचालक दुर्गादास मोहता सर आपल्या सोबत आहेत. तर ते या ठिकाणी आले आहेत आणि ग्रामस्थांशी चर्चा सुद्धा करत आहेत. त्यांचा विषय असा आहे की जे पुलासंदर्भातली जी मागणी होती आणि तिला जे जागा हवी होती ती जागा द्यायसाठी ते थेट स्टार महाराष्ट्राशी संवाद करणार आहेत. बोला सर.
जर पुलाला अडथळा येत असेल बांधकामाला, जर तुम्हाला पाच दहा फूट जागा लागत असेल तर मी द्यायला तयार आहो.
त्याकडून थेट जाणून घेणार आहोत या सब समस्येविषयी नेमकं काय काय सांगाल?
माझं नाव कवडू वासुदेव पिंपळकर, बोरगाव. या मागणीविषयी आम्ही बोरगाव वासियातर्फे ग्रामसभेच्या ठरावानुसार एस डी एम, तहसीलदार, विद्यमान आमदार यांना पत्र दिलं आठ दिवसा अगोदर. त्याच्यानंतर तहसीलदार स्पॉटवर येऊन त्यांनी जागेची पाहणी केली. त्यांनी अजून पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजे काल काल येऊन त्यांच्या कंपनीची जागा मोजणी करून दाखवली आम्हाला. त्यांच्या कप्रतनुसार पूर्ण रस्ताच त्यांच्या कंपनीमध्ये जाते. बोरगाव ते उदापूर जो हा पंतप्रधान योजनेतून रस्ता बनलेला आहे तो त्या कंपनीमध्ये त्यांच्या कप्रतनुसार येत आहे. पण आमची मागणी अशी आहे की आम्ही जेव्हा पूर्वजापासून आमच्या आईवडिलापासून ब्रह्मपुरी ते बोरगाव सावलगाव जो रस्ता होता आम्ही जाणं येणं करतो तो वहिवाट करतो तो तो रस्ताच गायब झाला. आणि त्या रस्त्यावर आता पंतप्रधान योजनेतून जो रोड मंजूर झाला त्याचं बांधकाम पण रोडचं पूर्ण झालेलं आहे. फक्त तो मधला भाग जो अडलेला आहे तो कंपनीपासून तो धोड्याचा, तिथं पूल पण मंजूर झालेला आहे. त्या पुलासाठी जागाच नाही, ती जागा कुठं गायब झाली किंवा कुठं कुणाची असेल तरी ती जागा मिळून आमचा पूल या व्हावा अशी माझी बोरगाव वासियांतर्फे मागणी आहे. आणि हा रस्ता जो आहे पी एम जी वाय मधून मंजूर झालेला तो पूर्ण व्हावा अशी एक बोरगाव वासियांतर्फे मागणी आहे.
तर कित्येक दिवसापासून या मागणी संदर्भात हा विषय सुरू आहे. आपल्यासोबत स्थानिक नागरिक आहेत, पुला संदर्भात आहे, रस्त्या संदर्भात.
साहेब नमस्कार. हक्काचा आणि वहिवाटीचा रस्ता कोण खाते? हक्काचा आणि वहिवाटीचा रस्ता कोण खाते? एखाद्या कारखानदाराने कारखानदारी उभी केली, त्या गावाचा वहिवाटीचा रस्ता कायम ठेवा आणि कायम पाहिजे ना का? एवढ्यात नाही, आमच्या गावाचा रस्ता बंद केला ना तर तुम्ही आम्ही तु- तुम्हाला अधिकाऱ्याला माणसाला गावामध्ये येऊ देणार नाही. का म्हणता?
यावरून असं लक्षात येते, स्थानिक लोकप्रतिनिधींवर सुद्धा गावकऱ्यांचा रोष आहे.
घ्या.
गेले अनेक दिवस झाले या मागणी संदर्भात शासनाकडे आणि लोकप्रतिनिधीकडे गावकऱ्यांनी पाठपुरावा केला आहे, परंतु लोकप्रतिनिधी दुर्लक्ष या मागणी संदर्भात कधीच पुढे सरसावले नाही, याची सुद्धा खंत या ठिकाणी गावकरी व्यक्त करीत आहेत. स्टार महाराष्ट्रासाठी ब्रह्मपुरीसाठी विनोद दोनाडकर.
रस्ता बंद केला ना तर एकही अधिकारी गावामध्ये येऊ देणार नाही.
नमस्कार, सौ मेघा कवडूजी पिंपळकर, राहणार बोरगाव, सरपंचा. बोरगाव ह्या गावचा रोड अ, पुलिया मंजूर झाला आहे, परंतु ह्या इथेनॉल कंपनीने आमचा रस्ता हा आपल्या हद्दीमध्ये करून घेतला आहे. त्यामुळे आम्हाला येण्याजाण्याचा खूप त्रास आहे आणि हा रोड मंजूर झाला असून आपल्या हद्दी घेतल्यामुळे हा रोड आता होऊ शकत नाही.
पुलिया मंजूर झालेला आहे, पण प्रलंबित रस्ता नसल्यामुळे
पुलिया मंजूर झालेला आहे, प्रलंबित रस्ता नसल्यामुळे हा काम रोखला हा काम रोखला आहे आणि आमची मागणी अजूनही पूर्ण झालेली नाही.
आमची मागणी अजूनही धुडकात आहे. त्यामुळे आमची विनंती आहे प्रशासनाला,
त्यामुळे आमची विनंती आहे प्रशासनाला
काय ही मागणी आमची त्वरित पूर्ण करून द्यावी,
की ही मागणी आमची त्वरित पूर्ण करून द्यावी.
तोपर्यंत रास्ता रोको आंदोलन आम्ही थांबवणार नाही.
तोपर्यंत रास्ता रोक आंदोलन आम्ही थांबवणार नाही.